हॅलो नमस्कार. तर आज व्हिडिओ बनवायला वेळ नाही भेटला, मी म्हणते असं पण काढायला पाहिजे. सॉरी, मला माहिती आहे तुम्हाला व्हिडिओ आवडतात ते. काही नाही, आता आज करायची अंड्याची भाजी. एक अंड फुटले त्याच्यातलं. एक असा आईला भाजीपाला वगैरे दिला. हो करते. आणि काय चाललंय रे तुम?
गप्पा.
कसल्या गप्पा मारताय?
असंच.
काय असंच का रे राज?
व्हिडिओ झालेला.
अरे राज का चाललास? अरे बस,
राजू, ए राजू, राजू.
अरे बस की, कुठे जायचंय? क्लास होऊन सुटलाय तो इथंच बसलेत. काय चाललंय मग रुद्र दादा?
काय नाही, बरं चाललंय, गप्पा.
बरं चाललंय, गप्पा मारताय. कसे आहेत आमचे वाळे पहिलवान बघा दोन. <laughs> ए का रे?
सेम आहे, तिघं बी सेम आहे.
काय नाही, पोरं क्लासहून आल्या तेव्हापासून खेळायचं चालूच आहे. आपल्या गेटचं काम अजून अर्धच आहे, कधी पूर्ण होईल माहित नाही. काय काय आहे हा? ए रड धर नको लेकराचे.
हाय छोटी.
हसरे येड्या ठोंब्या, गप्पा बसा.
मला ॲटिट्यूड दाखवायचा.
काय नाही, चालली त्यांची मस्ती अशी. मी करते स्वयंपाक आता. अंड्याची भाजी करायची आणि भाकरी, भात वगैरे करणार नाही. आता भात केला की आमचा दादू नुसता भातच खातो मग <laughs> उकडून. तर आता बाकी मसाला सगळा वाटून टाकला. याच्यात काय काय आहे? कांदा, खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर असं सगळं वाटण आहे. परतून घेते आता ते मसाले टाकून. तर घेतले सगळे गरम मसाला, चिकन मसाला आणि धना पावडर, हळद आणि आपलं घरचं काळं तिखट असं टाकून घेतले. आता हे तेल सुटेपर्यंत भाजून घेते छान परतून. काय होतं, मसाल्याला जरा तेल सुटेपर्यंत तळून घेतलं ना परतून चांगला छानसा, तर भाज्या अशा पांढऱ्या नाही दिसत, त्याला छान अशी तरी येते. मग इकडे तवा ठेवलाय, पीठ भाजायचं होतं मला थोडंसं. बाजरीचं पीठ भाजून टाकते, म्हणजे कसं भाजी थोडीशी मिळून येते त्याच्यामुळं. तर पोरांचं कसं बाहेर आरडाओरडा चाललाय, खेळतात ते समोरच खेळतात ते. आता गेट नाही म्हणून मोकळं मोकळं वाटणार आहे, नंतर गेट केलं आम्हाला इतका कोंडवडा होणार आहे ना, पण काय कर महत्वाची नाही का. तर असं तेल सुटलेलं आहे भाजीला, पाणी गरम केले, इकडे तवा ठेवलाय भाकरीला तापायला. मस्त तरी आली बघा. असं तेल सुटेपर्यंत भाजला ना मसाला. एक तर आमच्यात कमी तिखट लागतं, जास्त नाही. किती छान तरी सुटली बघा. आणि भाजीत कधी पण गरमच पाणी टाकायचं, जेणेकरून तरी छान राहते अशी. गार पाणी टाकलं की ती बेचव आणि वेगळीच लागते ती भाजी, त्यामुळं गरम करून पाणी टाकायचं कुठलीही भाजी असू दे. तर अशी तरी येते. आणि आता काय करायचं, भाजी छान उकळून द्यायची, आपल्याला पाहिजे तेवढी उकळून द्यायची आणि नंतर मग अंडे सोडायचे त्याच्यात आणि वरतून कोथिंबीर टाकायची. तर झाली आपली भाजी तयार. बघा कशी तरी आली मस्तपैकी, छान अशी तरी आली भाजीला, आहे की नाही.
झालं. आता पाटील आले ना मग भाकरी करते. आता भात वगैरे झालाय, पण तरी पण तवा टाकलाय, आता येतीलच ते. मग ते आल्यावर भाकरी. कसं गरम होते, उन्हाळा दिवस चालू झाले तर गरम व्हायला पण चालू झाले. आणि उद्या मला एवढं काम आहे ना <laughs> काय सांगायचं आता, उद्या भरपूर काम आहेत. काय होते, भांडी खूप खराब झालीत, फळीची भांडी. आता बरेच दिवस झाले घासून, पूर्वी मी दोन तीन महिन्याला सगळं काढायचे, आता एवढं चार पाच महिने झाले भांडी घासणंच झाले नाही फळीची. तर ते अशी झाल्यात ना, मलाच बघवत नाहीये. मग म्हटलं उद्या भांडी घासून घ्यावी फळीची, सगळं किचन आवरून घ्यावं, जरा घासावं, मग ते बरं वाटतं हो, तेवढंच जरा <laughs> छान वाटतं. किचन वगैरे जरा स्वच्छ असलं की स्वयंपाक करायला मूड येतो. आणि तेच करणार आहे उद्या, फळीची भांडी वगैरे काढणार आहे, त्याच्यामुळे दिवस उद्या कसा जाईल कळणार नाही. सकाळी जरा लवकरच करणार आहे. आज पण काम होतं त्याच्यामुळे आज नाही काढली, आजच करायची होती पण आज नाही काढली, कारण आज ते एका ठिकाणी साखरपुड्याला गेलो होतो मी, स्वातीताई, आम्ही सगळेच जणी होतो, पण बाकीच्या पुढे गेलो आम्ही दोघी मागं राहिलो. आणि मग आम्ही दोघी साखरपुड्याला गेलो, तिकडून यायला दोन अडीच वाजल्या. मग साखरपुड्याहून आलो आणि त्याच्यानंतर थोडा वेळ रेस्ट आराम केला आणि नंतर मग आईला भाजीपाला वगैरे घेऊन गेले. तर तिथं व्हिडिओ नाही काढता आला मंडईमध्ये गेल्यावर. मग आईला भाजीपाला वगैरे दिल्यानंतर मी किराणा मालाच्या दुकानात गेले, माझा किराणा भरला. आता डबे ऑलरेडी रिकामे आहेत म्हणून म्हटलं उद्या पटकन घासून घ्यावे, म्हणजे किराणा भरून टाकता येईल, ते सोपं पडतं ना आपल्याला. बरं चला, व्हिडिओ कसे वाटतं सांगा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. चला बाय, गुड नाईट, शुभरात्री सगळ्यांना.